आपल्यासोबत एक ट्रक ड्रायव्हर आहे डायरेक्ट. आणि ट्रक ड्रायव्हरची लाईफ काय असते ते त्याला स्वतःला माहिती आहे डायरेक्ट. जेवण वगैरे टायमावर होतं का, टायमावर झोपणं, खाणं पिणं होतं सर्व टायमावर.
नाही होत. झोपणं बी नाही, काहीच काहीच होत नाही.
दुनिया पाहायला भेटती बरोबर आहे, दुनियाचा नाही विषय, दुनिया तर अशी पण पाहू शकतो ना आपण.
वेगळी वेगळी पाहायला भेटते.
हा ते आहे बा. एक दिवस तरी अनुभव घ्यायचा आहे बाहेरचा, घेऊ लवकरच घेऊ.
यायचा.
तरी किती वर्षाचा अनुभव आहे तुला, एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे?
15.
15 वर्षाचा एक्सपिरियन्स बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तर आता फर्स्ट पहिली ट्रिप आलेली आहे. आता टाइम होते 9 वाजून 46 मिनिटं. जस्ट निघूया आता, बघूया आता रस्त्यात काय काय होतं, किती किती ट्रिपा वगैरे त्या. व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नाही, लय मोठे रस्ते.
तर चला मित्रांनो, फायनली आजची व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो फायनली चला घरून मस्त निघालो आहे आणि सोन्या मामा पण सोबत येते, त्याला तिथं सोडायचंय प्रणेश स्टॅम्पिंगला, सॉरी एक्सलो पॉईंटला सोडायचंय. मग तिकडून चाललोय मी आता. तो इकडचा रस्ता घेतला, तिकडून थोडं रस्त्यात काम चालू आहे, त्यामुळे म्हटलं चला आता इकडून जाऊ. वाटतंय छोट्या गाडीत बसून, पण मग तुला आयसरची सवय ना, अशी एकदम छोटं वाटत नाही का?
एकदम भारी. छोटं वाटतंय
कारण त्याच्याकडे आयसर आहे, त्याला एकदम असं पिल्लं वाटतं ना.
पिल्लू पिल्लू.
कारण तो आयसर मध्ये बसला तर दिसत नाही डायरेक्ट. आता इतक्या छोट्या गाडीत बसले त्याला थोडंफार तरी असं फील होत असेल बा कुठं बसलोय मी नेमकं. मित्रांनो फायनली आज डायरेक्ट आपल्यासोबत एक ट्रक ड्रायव्हर आहे डायरेक्ट. आणि ट्रक ड्रायव्हरची लाईफ काय असते ते त्याला स्वतःला माहिती आहे डायरेक्ट. कसे म्हणजे बाहेर दिवस काढावे लागतात हे सर्व त्यांना माहिती आहे. आपण तरी ते लोकल ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त अनुभव नाही. बट जे बाहेरचे ट्रक ड्रायव्हर असतात ना त्यांना जास्त अनुभव आहे. काय वाटतं तुला इथं म्हणजे लोकल चांगलं आहे का बाहेर?
बाहेर.
पण बाहेर कशामुळं, म्हणजे कोणतं कारण?
एन्जॉय.
एन्जॉय तर आहे, बट लाईफ कशी बाहेर? जेवण वगैरे टायमावर होतं का, टायमावर झोपणं, खाणं पिणं होतं सर्व टायमावर.
नाही होत. झोपणं बी नाही, काहीच काहीच होत नाही.
तू तर म्हणतो चांगलं आहे
दुनिया पाहायला भेटते, दुनिया.
मग दुनिया पाहायला भेटती बरोबर आहे, दुनियाचा नाही विषय, दुनिया तर अशी पण पाहू शकतो ना आपण.
वेगळी वेगळी पाहायला भेटते.
हा ते आहे बा,
एक ठिकाणी राहिला आणि एक ठिकाणी भाकरखाना वेगळा आहे.
तो मेन बरोबर आहे, ते पॉईंट तो एकदम पॉईंट मला आवडलाय, तो बरोबर आहे. ते मी पण करणार होतो, बट म्हणलं चला आता लोकलच बरं आहे, कारण आपण इथंच राहिलेलो जास्तीत जास्त, आपण काय बाहेर फिरलेलो नाही. बट एकदा बाहेरचा एक दिवस तरी अनुभव घ्यायचा आहे बाहेरचा, घेऊ लवकरच घेऊ.
यायचा. एकदम भारी वाटतं, फ्रेश वाटतं.
कारण तो स्वतः आयसर ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे ड्रायव्हरचा अनुभव पक्का असतो. तरी किती वर्षाचा अनुभव आहे तुला, एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे?
15.
15 वर्षाचा एक्सपिरियन्स बघ. आपण तर आता आलोय, आपल्या 3-4 महिने झाले याच्यात येऊन, म्हणजे 15 वर्षात बघा किती अनुभव आलेले. चला फायनल आता सोन्या जातोय, सो भेटूया लवकरच आपण. आता इथून गाडी भरली का मग उद्या भरणार? कुठली? अहमदाबाद. ओके चला येऊ का मग. मित्रांनो फायनली चला सोन्या आम्हाला सोडून दिले. सो आता आपण जाऊया आपल्या ट्रिपसाठी. तो म्हणे मला सोडून दे म्हणे, म्हटलं चला आता ठीक आहे, काही विषय नाही.
तर चला जाऊया मस्तपैकी, आपली ट्रिप कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, फायनली कंपनीत पोहोचलोय. सो चला तिथून मटेरियल इथून रिसीव्ह करूया, मग निघूया इथून. चला पहिले बघूया इथे गाडी आहे का. मित्रांनो, फायनली बरं झालं आज एक पण गाडी नाही. त्या दिवशी तर आयसर उभी होती, आज काहीच नाही. तर चला मित्रांनो, फायनली टाइम होतो 10 वाजून 12 मिनिटं. मटेरियल रिसीव्ह केलंय, बट गाडी रिव्हर्सनीच घेतोय बाहेर, कारण पुढे बघा ते काकांची पिकअप आली होती, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. त्यांनी पुढे घेतली, त्यानंतर मी गाडी काढली. तर जाऊया. थोडं असं बोळीतून रिव्हर्स घ्यायची म्हणलं का भीती वाटते, कारण कुठेही लागू शकते ना गाडी, त्याच्यामुळे पाहूनच घ्यावं लागते जास्त. तर बोळ मोठी आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली टाइम होतो 11 वाजून 14 मिनटं. जस्ट घरी आलो होतो आणि आता ट्रिप वगैरे नव्हती म्हणून थोडं जेवण वगैरे करून मग निघू. फोन आल्यानंतर थोडं बगर वगैरे आणायची होती, मम्मीला उपवास आला, तो उपवास चालू नवरात्र. चला आता जाऊया, जेवण वगैरे करूया, फोन आला तर लगेच निघू इथून. मित्रांनो, फायनली टाईम होत आहे 5 वाजून 40 मिनटं, म्हणजे जवळजवळ 6 वाजता झाले. तर मी खाली आलो होतो, तर इथं बघा ताडपत्री वगैरे सोडलेली आहे आपल्या जितोची. सो आपला जितोचा कलर पण फायनली रेडी होत आलेला आहे. सो त्याचा मी एक सेपरेट ब्लॉग टाकणार मित्रांनो, त्यामुळे तुम्ही रेडी राहा. आणि नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा आपली जितो बघण्यासाठी की कोणता कलर दिला आहे, कमेंट करून सांगा कोणता दिला असेल अंदाजे. तर आता बघा, चला ताडपत्री आणि पुट्टे वगैरे मध्ये न्यायची, ही वरती लावेल राहते बघा ताडपत्रीवरती, त्याच्यामध्ये पुट्टे राहते लावेल, सेफ्टी नाही का पॅक पूर्णपैकी दोरीने. तर चला आता वरती घेऊन जाऊ याच्यात गोण्या वगैरे. तर चला आता जाऊ वरती मस्तपैकी. आणि ट्रिप होती पण पप्पा गेले ट्रिपला, कारण फायनली गोल्ड आपली रेडी झाली, तुम्ही बघितलं असेल. आणि गोल्ड तर रेडी झाली, आता जितो होती, जितो तुम्हाला दाखवणार एक नंबर रेडी झालेली, एक नंबर मस्त कलर वगैरे फायनल केलेले. तर बघूया चला आता हे स्टार्टिंगला ते वरती ना मग तर हे बघा इकडं प्लाउड पण काढून ठेवलं आपल्या जितोमधलं, असं मोठंसं प्लाउड हे पण साईडला ठेवलं आहे. आता हे टाकायचं आहे, तर बघूया अजून रेडी झालं नाही, कलर देणं चालू आहे, ते झाल्यानंतर आपण प्लाउड टाकू. तर स्टार्टिंगला तर हे घेऊन जाऊ आपण वरती ताडपत्री इथं, तेव्हा ताडपत्री पुठ्ठे 2-3 आणि या गोणे, बाकी छोटे मोठे कागद नाही का. चला आता हे घेऊन जाऊ, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट गाडीत अगरबत्ती लावायच्या टायमाला, कारण आज घरीच आहे, पप्पा गेले त्याच्यामुळे मी आज घरीच आहे. आणि आपली जितोचं काम चालू आहे त्याच्यामुळे कलरिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मी घरीच आहे आज. आज काय जाता नाही, पप्पांनाच पाठवून दिलं आपली गोल्ड घेऊन. चला आता जाऊया पटकन ताडपत्री ते वरती ठेवूया मग मी. तर मित्रांनो, फायनली आता टाईम होत आहे जवळजवळ 5 वाजून 30 मिनिटं झाले असेल. आणि तर एक समस्या झाली आपल्यासोबत, तेव्हा हे बॅटरीचं लॉक आहे आपल्या गाडीचं, तर ते लागत नाही आहे. तो लॉक बघून तुम्ही एक अंदाज लावू शकता कधीचं लॉक असेल, एकदम गाडी घेतल्यापासूनचं लॉक आहे, तर ते लागत नाही. त्याच्यात ऑइल वगैरे टाकलं मी, आता तोच प्रयत्न करतोय, असं पूर्ण लागून जातं ते. हे बाई खटकी अशी बरोबर लागते, बट हे जेव्हा अशी मध्ये घालतो ना तेव्हा लागत नाही ते. ऑइल वगैरे सर्व टाकले, तर बघू आता चला प्रयत्न चालू आहे आपला, आपण हे लॉक लावूच. आता हेच काम राहिले फक्त, बाकी आता गाडीला कलरिंग चालू आहे जसं की मी सांगितलं. सो कलरिंगचा ब्लॉग नक्की येणार, एकदम लवकर येणार मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला बघूया आता हे लॉकचं काम झालं का, लगेच लॉक वगैरे लावून. तर मित्रांनो, फायनली आता टाइम होतोय 7 वाजून 18 मिनिटांनी जिथंच आपल्या अगरबत्ती वगैरे लावून झाली आहे. सो आज मी दाखवणार नाही, कारण सरप्राईज आहे तुमच्यासाठी. कारण आपली गाडी होती रेडी कलर मॅचिंगसाठी. रेडी झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण गाडी दाखवणार आहे. एक नंबर कलर दिला मित्रांनो. त्यामुळे चॅनलवर चॅनल सबस्क्राईब हमखास करा, कारण व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे. सो चला, कसा वाटला आजचा व्लॉग, आजची ट्रिप, सो कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.